Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
नवनिर्वाचित विधानपरिषद सदस्य सदाभाऊ खोत यांनी जय जवान जय किसानचा नारा देत घेतली आमदारकीची शपथ. आज विधानभवन मुंबई येथे नवनिर्वाचित विधान परिषदेच्या 11 सदस्यांचा शपथग्रहण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सदाभाऊ खोत यांनी जय जवान जय किसानचा नारा देत आमदारकीची शपथ घेतली. शपथ घेतल्यानंतर पत्रकार बांधवांशी संवाद साधताना सदाभाऊ खोत बोलले की, महाराष्ट्रातील जनतेला मी आश्वासित करतो की माझ्या या पदाचा उपयोग हा महाराष्ट्रातील सर्वसामान्य गोरगरीब जनता, कष्टकरी वर्ग आणि माझ्या बळीराजाच्या उन्नतीसाठी करेन.
मी सदाशिव रामचंद्र रत्नाबाई खोत विधान परिषदेचा सदस्य म्हणून नवनिर्वाचित झालो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. जय जवान, जय किसान.